कोणाची? गृह मंत्रालयाची ना. कायदा सुव्यवस्था राखणं ही सर्वस्वी जबाबदारी गृह मंत्रालयाची आहे. अनेक तरुण उमेदवार हे तयारी करत असतात MPSC through पोलीसमध्ये जायची, त्यांना तरी न्याय मिळतोय का? म्हणजे एकीकडे सामान्य नागरिकांना न्याय मिळत नाहीये, दुसरीकडे तुम्ही पोलीस भरतीची टाळाटाळ करताय, तिसरीकडे दीपक केसरकर यासारखे उमेदवार तरुणांचं, यासारखे नेते तरुणांचं मनोधैर्य खच्ची करतात, जे शिक्षक भरतीसाठी जातात त्यांना नाही ते गोष्टी बोलतात. मग ह्या प्रशासनाचं, या सरकारचं चाललंय काय नक्की? कशासाठी हे सरकार आपण निवडून द्यायचं पुन्हा? कारण जर का सर्वसामान्य लोकांना न्यायच मिळत नसेल तर काय गोष्टी घडणार आहेत या देशात? आज फडणवीस हे स्वतः सभागृहात दिल्लीशी कंपेअर करतात की दिल्लीपेक्षा आपला महाराष्ट्र चांगला, दिल्लीमध्ये तेवढं हे आहे का, सुरक्षितता आहे का जी महाराष्ट्रात आहे? अहो पण दिल्लीची सुरक्षा व्यवस्था कुणाच्या हातात आहे? दिल्लीची सुरक्षा व्यवस्था ही केंद्र सरकारच्या हातात आहे, देशाचे गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे ती आहे. मग एका अर्थाने फडणवीस साहेब हे अमित शहांच्या कामकाजावरतीच आक्षेप घेत आहेत. त्यांना त्यांचं काम इथे दिसत नाहीये, ते दिल्ली सरकारची तुलना करतात. दिल्ली सरकारकडे जेव्हा पोलीस नाहीच आहेत, त्यांच्या कंट्रोलमध्ये नाहीच आहेत, तर ते काय करू शकणार आहेत? अरविंद केजरीवालांनी मागच्या वेळेस स्पष्टपणे सांगितलं होतं, आमच्याकडे 2 दिवस पोलीस डिपार्टमेंट द्या, आम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करू. पण ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टीही तुम्ही कंपेअर करता आणि स्वतःच्याच पक्षातल्या लोकांवर तुम्ही आक्षेप घेता. त्यापेक्षा 6 आमदार 1 खासदार अशी बलसंख्या असलेल्या या पुणे शहरात क्राईम का कंट्रोल होत नाहीये? फडणवीस यांनी स्वतः इथे लक्ष घालायला पाहिजे ना. एक मंत्री या पुणे शहरात आहेत, चंद्रकांत दादा पाटील, तेही या गोष्टीत लक्ष घालत नाहीयेत. नुसत्या गाड्या घेऊन, आज मला माहित नाही इथे कित्येक जणांनी पाहिलेलं आहे, पण त्यांची गाडी जेव्हा जाते तेव्हा नुसता सायरन वाजत असतो. हा सायरनही सामान्य नागरिकांना त्रासदायक ठरत आहे. मी कोथरूड भागात राहतो, कोथरूड भागातनं जेव्हा जेव्हा दादा जातात तेव्हा तेव्हा 4 ते 5 गाड्या त्यांच्या पुढे मागे असतात. प्रत्येक गाडी ही सायरन वाजवत जाते. मग फक्त तुम्हाला सायरन वाजवण्यासाठी गाड्या दिल्यात का? गाडीचा सायरन यासाठी असतो की तुम्ही तिथे वेगाने पोचावं. एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडली तर तिथे तुम्ही वेगाने पोचावं, पण त्या सायरनचा उपयोग केवळ आपली प्रतिष्ठा दाखवण्यासाठी आज केला जात आहे. या गोष्टी सगळ्या थांबल्या पाहिजेत. कायदा सुव्यवस्था एकीकडे बोजवारा उडतोय आणि तुम्हाला फक्त सायरन वाजवत फिरायचंय का? अशा गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत ना आता. तर हे
येणारे असतील, युवक असतील, सेफ वाटावं ह्यांना. आणि थोडं जी उद्योगनगरी होती आपली किंवा शिक्षणाची ईस्टचं ऑक्सफर्ड म्हणतो आपण शहराला, ते कुठंतरी आपण ओळख सुद्धा पुसत चाललेलो आहे, ज्या गुन्हेगारी ज्या प्रमाणात वाढत आहे. तर आम आदमी पार्टी आज फक्त पत्रकार परिषद घेतली तर या आमच्या मागण्या आहेत. तुम्हाला अजून एक सांगतो की आम्ही तुमच्या समोर जे आलो हे नुसते असं बोलण्यासाठी पत्रकार परिषद नाहीये. आम्ही 15 दिवसापासून आयुक्तांची ही घेतोय, अपॉइंटमेंट घेतोय की आम्हाला वेळ द्या, आम्हाला प्रकरण काही सांगायचे, तुम्हाला बोलायचे तुमच्यासाठी. 15 दिवसापासून आम्हाला अपॉइंटमेंट मिळत नाहीये.
तर या गोष्टीला आम्हाला निदर्शनही करणं, आंदोलनही करणं जरी करावं लागलं तर CP ऑफिससमोर सुद्धा आम्ही आंदोलन करणार आहेत या बाबतीत, कारण लोकांची सुरक्षितता ही प्रथम क्रमांक आहे. महानगरपालिकेच्या इतर गोष्टी तर खूप मोठ्या आहेत, पण सुरक्षित जर वाटत नसेल तर लोकांना शहरात राहणं सुद्धा वाटणार नाही. इथं घराच्या बाहेर पडायची लोकांना भीती वाटते इथं. तर याची सिरियस नोट सगळ्या पोलीस यंत्रणेनं आणि त्या मानानं अपसेल पूर्णपणे सबसेल फेल झालेला गृहमंत्री मला तर असं वाटतं की लाभलेला आहे, कारण कुठेही बघत नाहीत की अशी काहीतरी पोलिसांची मिटिंग झालेली आहे, यांच्यावर काहीतरी केलेलं आहे, कारवाई केलेल्या आहेत, असं कुठेही निदर्शनास येत नाही आणि त्याचे रिझल्टही दिसत नाहीत शहरामध्ये.
प्रवास करावा लागतो, रात्री अपरात्री तुमची कामं असतात. दिवसेंदिवस जर अशी कायदा आणि सुव्यवस्था बिघडत चालली आहे, आपण म्हणजे सर्वांना आपल्याला ते सर्वांचं व्हायला लागलं, आपण कॅज्युअली घेतोय आणि जोपर्यंत आपल्याला त्याला तोंड द्यावं लागणार नाही स्वतःला किंवा अशा कुठल्या घटनेला आपण किंवा आपल्या कुटुंबातले व्यक्ती किंवा आपल्या जवळचे व्यक्ती जेव्हा त्याला आपण बळी
जबाबदारी पालकमंत्री म्हणून अजितदादा पवार व गृहराज्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांनी ह्या घेतली पाहिजे. चंदननगर भागामध्ये जो कोयता हल्ला झाला याची जबाबदारी तिथले अधीक्षक असतील, पोलीस PI असतील, यांना त्वरित त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. पुणे शहरामधले येरवडा भागामध्ये 40 गाड्यांची तोडफोड झाली, त्याच्या अगोदर 20 गाड्यांची तोडफोड होऊन दहशत माजवण्याचा प्रकार जो येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये विरोधकांनी किंवा प्रतिस्पर्ध्यांना हे करण्यासाठी असे घडवले जात आहेत की काय, अशी शंका आता आम्हाला वाटायला लागलेली आहे की जशा जशा निवडणुका येत आहेत तशा तशा समाजामध्ये दहशत निर्माण करण्याचं प्रमाण या राजनैतिक पार्टींनी केलेलं तर नाही का, असा प्रश्न आज आमच्या समोर आव वासून उभा आहे. स्कॉर्पिओ देण्यापुरतं राहिलेलं आहे का? जिल्हाध्यक्षांना स्कॉर्पिओ देण्यापर्यंत अजितदादांचं लक्ष राहिलं आहे का? देवेंद्र फडणवीस यांचे 8-8, 10-10 दौरे पुणे शहरामध्ये होतात, परंतु पुणे शहरामध्ये पोलिसांची संख्या आणि पोलिसांची भरती हे कित्येक महिने झालं पोलिसांची भरती रखडलेली आहे. नव्याने दरवर्षी आपण सांगतायत की हे सरकार आल्यानंतर या दिवशी आम्ही पोलीस भरती करू. अनेक पोलीस तरुण त्या पोलीस भरतीसाठी अवैध ठरतायत, त्यांचं वय निघून जात आहे. आणि संसद भवनामध्ये जे घडलं हे या मुलांना जे बेरोजगारीचा सामना करावा लागतोय, घरामध्ये जे अडीअडचणी आहेत मुलांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं, शेतकरी असल्यामुळे त्यांच्या वडिलांच्या आत्महत्या होत आहेत आणि त्या बेरोजगारीला तोंड देण्यासाठी हे असं काहीतरी संसद भवनाच्या ह्याच्यात कृत्य घडताना दिसतंय. अनेक शाळा या पुणे शहरामध्ये बंद अवस्थेत पाडलेल्या आहेत. आज पाषाण भागामध्ये 3-3 शाळा बंद अवस्थेत आहेत, तर मुलं ही गुन्हेगारीच्या प्रवृत्तीच्या पाठीमागे लागतंय असं आम आदमी पार्टीच्या निदर्शनास या या आम्ही जे सर्वेक्षण केलं की शाळा बंद पाडायच्या, मुलांना कबुतरासारखे बाजीगर म्हणून काहीतरी शोक चालू करून द्यायचे, अवैध धंद्याला मार्गक्रमण करायचे, राजनैतिक कार्यकर्ते घडवत राहायचे आणि त्यानिमित्ताने राजकारणामध्ये आणून त्यांना दहशत निर्माण करायची, अनेक टोळ्या संघर्षामधून निर्माण करत करत जायच्या. आणि
नव्हतं. एक साधारण 2-3 वर्षापूर्वी साधा एक 100 नंबरला कॉल केला तरी एक 5-10 मिनिटात 15 मिनिटात तिथे पोलीस कर्मचारी पोचायचे. आता एक 4-5 दिवसापूर्वी मला स्वतः आलेला अनुभव असा की मी 100 नंबरला 2 वेळा कॉल केला, संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला 3 वेळा कॉल केला, तेव्हा तो 1 तासाने आला. ते पण त्याला आम्ही पक्षाचे प्रवक्ते पदाधिकारी आहे हे जाणून दिल्यानंतर तो धावपळ करत आला. तोपर्यंत त्यांची ठरलेली उत्तर आम्हाला दुसरा कॉल आहे. आता रात्री 12 आणि 1ला असे त्यांना कुठले कॉल असतात की इतके पुण्यावरती लोड आहे. मग नक्की एक प्रॉब्लेम काय येतोय का, पोलीस कर्मचारी पेट्रोलिंगचे नुसता पगार जातोय, त्यांच्या गाड्या चालू असतात आणि ते कुठंतरी झोपलेले असतात. हे कितीतरी वेळा पुणेकरांच्या लक्षात आलेले आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्या गाड्यांवरती काहीतरी सेटिंग गव्हर्नमेंटनी शासनाने केलेली आहे की त्या गाड्या बंद केल्या तर कळतं की गाडी बंद केलेली आहे. ती गाडी त्यांना नियमानुसार कंटिन्यू पेट्रोलिंगला रात्री फिरवणं गरजेचं असतं, पण त्याच्याऐवजी ते त्या भागातल्या संबंधित कुठल्या तरी राजकीय पदाधिकाऱ्याची ओळख काढून तिथं कुठंतरी आराम करण्याचं ठिकाण शोधतात, गाडी चालूच ठेवतात रात्रभर, तिथं आराम करतात. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तर पुणे पोलीस आयुक्त, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार या तिन्ही लोकांची ही एक जबाबदारी आहे की पुणे शहराची कायदा सुव्यवस्था सांभाळणं आणि ती कंट्रोलमध्ये आणणं, ते हाताबाहेर जाऊ न देणं. तसेच पुण्याला भारतीय जनता पार्टीला 6 आमदार आणि 1 खासदार 2019ला निवडून दिले पुणेकरांनी. तरीसुद्धा पुण्याचे एक सांगण्याचं म्हणजे पुण्याला एक मंत्रिपद आहे, चंद्रकांतदादा पाटील हे पुण्याचे मंत्री आहेत, तरी पुण्यामध्ये अशी सुव्यवस्था कशी काय होती, तर ते चंद्रकांतदादा पाटील यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालावं असं आम्ही एक आम आदमी पार्टी पुणे शहराच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि हे सगळं जर होत नसेल तर आम्हाला एक तीव्र जनआंदोलन पुणे शहरामध्ये उभं करावं लागेल आणि या कायदा सुव्यवस्था ढासळलेल्या प्रश्नाला जबाबदार म्हणून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पुणे पोलीस आयुक्त.